दोन हजार वीसपासून जेव्हा कोरोना काळ चालू झाला त्यापासून आम्ही झाडे लावतोय. सलग दोन हजार चोवीस चालू आहे. सलग चार वर्ष झाले, चार पाच वर्ष झाले आम्ही झाडे लावतोय. पण नुसती झाडे लावत नाही तर झाडे जगवतोय. जर ते थोडं तुम्हाला बघायचं असेल तर ते कॅमेरा फिरवून तुम्ही बघू शकता.
लांब नसायचं, पुढे जाऊन.
सगळी व्यवस्थित झाड दाखव, झाड दाखवून घे त्यांना. ती तिकडे तिकडे लांबची मोठी झाड दाखवा, झाड दाखवा. तर तुम्ही आता झाडं बघितलेत म्हटलं, त्यासाठी आम्ही काय केले तर ड्रीप सिस्टीम केल्या. पूर्ण टेकडीवरती आम्ही ड्रीप टाकल्या लोकांच्या मदतीने आणि आम्ही स्वखर्चाने काय काय मुलांनी प्रत्येकाने पाचशे जशी जमेल तशी तशी. तर इथल्या शेवाळवाडी परिसरातील लोकांनी इथं बोर मारल्या, देवस्थान लोकांनी, त्यांनी आम आमचे हे काम बघून त्यांनी आम्हाला ड्रीप तुम्ही टाकू शकता, त्यांच्याकडून आम्ही परवानगी घेतली आणि त्यांच्या मदतीनं आम्ही इथं ड्रीप टाकून प्रत्येक झाडाला पाण्याची सोय केलेली आहे. तसंच आमचं एक मत आहे की जर आपण प्रत्येक वर्षी कमीत कमी चाळीस ते पन्नास झाडे एका डोंगराला लावली आणि त्यातली आपण तीस तीस पस्तीस झाडं जरी जगवली आणि त्यातली पाच मेली तरी खूप मोठी गोष्ट आहे. कामन एक झाड जगवायला म्हणजे खूप संघर्ष करायला लागतो. म्हणजे एक झाड जगवण्यासारखं म्हणजे दहा ते पंधरा लोक कसं जीवन जगवण्यासारखं आहे. किंवा झाडामुळं कसं आहे, पक्षी येतात, बाकी इतर गोष्टी ऑटोमॅटिकली एन्व्हायरमेंट पूर्ण तुमचं चांगलं होतं. किंवा झाडं जिथं जास्त आहेत तिथं पाऊस पडण्याचं प्रमाण पण जास्त आहे. जसं तुम्ही बघू शकता की ट्रॉपिकल फॉरेस्ट, तिथं तुम्ही ट्रॉपिकल रेन फॉरेस्ट, तिथं जास्त पाऊस का पडतो? कारण तिथं झाडांचं प्रमाण जास्त आहे. हे लोकांनी एक एका एका व्यक्तीला मी सांगितलं की झाडांच्यामुळे पाऊस येतो, तर तो व्यक्ती मला खोळ्यात काढायला लागला की तो म्हणतोय की झाडांमुळे पाऊस येत नाही. म्हटला ते वातावरण तयार झालं, वातावरण तयार झालं की पाऊस पडतो. मग मराठा विरोध विदर्भ ह्या साईडला पाऊस का पडत नाही? तिकडं वातावरण तयार होत नाही. झाडांचं प्रमाण जेवढं जास्त वा वाढवण्याचा प्रयत्न करू आपण, तुम्ही कोकणात बघू शकता किती प्रमाणात पाऊस पडतोय. झाडांची संख्या जास्त, तिथं हवा शुद्ध, बाकी वातावरण निरोगी राहतं, चांगलं राहतं वातावरण तिथलं. आणि आता तुम्ही जर बघितलं मोठमोठ्या मेट्रो सिटी असतील, पुणे मुंबई असतील, तिथे हवेची गुणवत्ता खूप खराब झाली, मॉडरेट हवा झाल्या, पुअर हवा, किती दिल्लीसारख्या ठिकाणी तर प्रदूषित हवा झालेली आहे. हे करण्या हे वाचवण्यासाठी आपल्या भागात तशी परिस्थिती येऊ नये. आपल्या गावामध्ये, आपल्या तुमच्या सिटी असू दे, तुमची मेट्रो सिटी असू दे, तिथल्या आसपास जागामध्ये झाडं लावा. तुम्ही मागणी करा शासनाकडे, आम्ही इथे झाडे लावतो. झाडे तोडत असतील तर झाडे तोडायला विरोध करा. तुम्ही तुमच्या आयुष्यातनं थोडा वेळ काढा, कारण ही झाडे तुमच्या मुलांचे भविष्य ठरवणार. जर तुमच्याकडं अमाप संपत्ती असेल तर झाडे नसतील त्याचा काय उपयोग? पाठीवरती ऑक्सिजन सिलेंडर घेऊन फिरायची वेळ येऊ नये. जी कोरोनात आपल्या अवस्था झाली ऑक्सिजनची, तशी आपल्याला ऑक्सिजनसाठी ला लाईन लावायला लागेल. शंभर रुपयाचं ऑक्सिजन द्या, दोनशे रुपयाचं ऑक्सिजन द्या, ही वेळ आपल्या येऊ नये. ह्यासाठी आपल्या मुलांबाळासाठी तुम्ही आज मैदानात उतरा. प्रत्येकानं शून्यापासून सुरुवात करा. आम्ही सुद्धा शून्यापासून सुरुवात केली. सुरुवातीला खूप आम्हाला त्रास झाला, जनावरांना त्रास झाला, काही लोकांनी मुद्दामून झाडं तोडली गेली. ते होत असतं तुमच्याबरोबर. तुम्ही हार मानू नका, तुम्ही प्रयत्न करा. तुम्ही, मी म्हणतो दोन तरी झाडं लावा वर्षातनं, राहू दे, तुमच्या रानात दोन झाडं लावा. आजकालची लोक शेता बाजूची झाडं काढतात, पूर्वीची लोक शेताच्या बांधावर झाडं लावतात, आजकालची माणसं शेताच्या बांधावरची झाडं काढतात. मला का काढतात हे कळत नाही. तुम्ही माझ्याकडे आला, मी म्हणतोय असं नाही, तुम्ही माझ्या घराच्या परिसरापाशी बघा भरपूर झाड आहेत, माझ्या रानाच्या बांधावरती बघा भरपूर झाड आहेत. मी स्वतः झाडं लावतो, नुसतं सांगत नाही, लावतो आणि जगूनही दाखवतो. तर मित्रांनो, आपल्याला निसर्ग वाचवायचा आहे, ह्यासाठी आपल्याला मैदानात उतरलं पाहिजे आणि तयारीने उतरलं पाहिजे. तुम्ही ह्या आम्हाला साथ द्या आणि ह्या मोहिमेमध्ये तुमचाही सहभाग दाखवा.